भारत सुतगिरणी ते लक्ष्मी मंदिर रोडवरील रजपूत पेट्रोल पंपाजवळ मोटरसायकलच्या धडकेत वृद्ध गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी जखमी प्रकाश इरना पाटील, वय 70, राहणार बालाजीनगर, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून धडक देणारा मोटरसायकलस्वार रवींद्र लवटे, राहणार शिवाजीनगर, सावळी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे रिटायर्ड शिक्षक आहेत. 28 मार्च रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे पायी चालत फिरण्यास जात असताना भारत सुतगिरणी चौक ते लक्ष्मी मंदिर रोडवरील रजपूत पेट्रोल पंपाजवळ संशयित आरोपी वैभव लवटे यांनी पाठीमागून त्यांच्या ताब्यातील हिरो कंपनीची मोटरसायकल नंबर MH 10 DZ 6239 ही भरधाव वेगानं चालवून फिर्यादी यांना पाठीमागून धडक दिली. या अपघातात फिर्यादीचा डावा पाय फ्रॅक्चर झाला आणि डाव्या हाताच्या पंजावर खरचटून ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात धडक देणाऱ्या मोटरसायकल स्वाराविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.